नमस्कार, मी आहे amit maharaj लातूरकर. वारकरी संतवाणी या माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन बटन दाबा.
मित्रो, सर्वांना सप्रेम रामकृष्ण हरी. मी आहे amit maharaj लातूरकर. वारकरी संतवाणी माझ्या या यूट्यूब चॅनलवरती मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. मित्रो, तुम्ही पहिल्यांदाच या चॅनलवरती जर आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबा, ज्यामुळे मी थोडासा मोटिवेट होऊन आणखी नवनवीन व्हिडिओ या चॅनलवरती मी त्या ठिकाणी शेअर करत जाईन. 2 दिवसापूर्वी ऐश्वर्यसंपन्न संत सद्गुरू भगवान बाबा भगवान गडकर यांची पुण्यतिथी, 59वी पुण्यतिथी जी आहे ती पूर्ण जगभरामध्ये त्या ठिकाणी साजरी करण्यात आली. भगवंताची जयंती असते आणि संतांची जी आहे ते पुण्यतिथी असते. देवाच्या जन्माला खूप महत्त्व आहे आणि संतांच्या मरणाला खूप महत्त्व आहे. म्हणजे संत जे त्यांचा देह ठेवतात, ज्या तिथीला ते ठेवतात त्या तिथीला पुण्यतिथी असं म्हणतात. आणि अशा संतांचं जे मरण असतं ते शारीरिक मरण नसतं, परंतु पंचमहाभूतापासून बनलेलं त्यांचं जे शरीर आहे ते शरीर त्या 5 तत्वामध्ये विलीन करतात. परंतु संत या जगामधून कधीही जात नाहीत. त्यांची विचारधारा जी आहे, त्यांनी केलेलं जे काही कर्तृत्व आहे, त्यांनी केलेली एक सामाजिक जी काही क्रांती आहे तिच्यामध्ये आत्तापर्यंत कोणालाही बदल करता आला नाही आणि येणारही नाही. म्हणून संतांच्या मृत्यूला, मरणाला फार महत्त्व असतं आणि म्हणून त्या तिथीला पुण्यतिथी असं म्हणतात. तेव्हा संत जे आहेत या जगामध्ये सर्वश्रेष्ठ आहेत हे सांगण्याची गरज नाही. आणि त्याच संत परंपरेतील ऐश्वर्यसंपन्न संत सद्गुरू भगवान बाबा यांचं फार मोठं कार्य संपूर्ण महाराष्ट्राला, संपूर्ण भारताला त्या ठिकाणी माहिती आहे. बाब आहे ती भगवान बाबा आणि वैकुंठवासी मामासाहेब दांडेकर यांच्या पहिल्या भेटीचा प्रसंग आज या ठिकाणी मी तुम्हाला सांगणार आहे. मामासाहेब दांडेकर उर्फ सोनूपंत दांडेकर यांचंही फार मोठं कार्य जे आहे ते संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे. तेव्हा हे दोन महान व्यक्तिमत्व असणारे जे काही समकालीन हे जे संत होती त्यांच्या जीवनातला हा प्रसंग आहे की त्या दोघांची भेट कशा पद्धतीने आणि कुठे झाली होती. गुरुवर्य डॉक्टर नामदेव महाराज शास्त्री यांच्या मुखारविंदातून आम्ही हे श्रवण केलेलं आहे. तोच प्रसंग आज या ठिकाणी मी सांगत आहे. भगवानगडापासून काही अंतरावरती कोरडगाव नावाचं एक गाव आहे आणि त्या गावामध्ये फार मोठा सप्ताह होता. महाराष्ट्रातील नामांकित कीर्तनकार, महाराष्ट्रातील नामांकित प्रवचनकार त्या ठिकाणी त्या सप्ताहामध्ये येत होती, आले होते. आणि त्यातच मामासाहेब दांडेकर यांचं जे आहे ते प्रवचन, काही व्याख्यानमाला त्यांच्या ठेवण्यात आलेल्या होत्या. आणि संपूर्ण जो काही पेंडॉल आहे, सभामंडप आहे सप्ताहातील, तो गच्च भरलेला होता. मामासाहेब दांडेकर हेही फार मोठे व्यक्तिमत्व आहे. त्यांचं जे काही ज्ञान आहे, त्यांचे जे काही विचार आहेत ते ऐकण्याकरता पूर्ण त्या ठिकाणी नगर भागातील पाथर्डी, तदनंतर इकडे बीड वगैरे संपूर्ण महाराष्ट्रातले जे काही जिज्ञासू आहेत त्या ठिकाणी आलेले होते. मामासाहेब दांडेकर प्रवचन देत होते आणि कुजबूज लोकांमध्ये त्या ठिकाणी चालू झाली. जो प्रसंग आहे तो व्याख्यानाचा चालूच होता, परंतु लोकांमध्ये अशी कुजबूज का चालली आहे हे मामासाहेबांना काही समजतच नव्हतं. त्यांचं व्याख्यान, त्यांचं प्रवचन चालू होतं, परंतु प्रवचन सोडून एक एक जो व्यक्ती आहे तो त्या मंडपातून उठू लागला. आता तसं पाहिलं तर प्रवचनातून आणि कीर्तनातून उठून जाणं हे काही रास्त नाही आहे, हे काही योग्य नाही आहे असं त्या ठिकाणी मामासाहेबांच्या मनाला वाटत होतं आणि काही लोकांनाही वाटत होतं. पण लोक का उठत आहेत याचं काही कारण मामासाहेबांना समजलं नव्हतं. आणि त्यामुळे असं झालं म्हणतात की मामासाहेब दांडेकरांनी प्रवचन बंद करतात आणि सगळी लोकं जे आहेत ते उठून रस्त्याच्या कडेला भगवान बाबांच्या जो टांगा आहे त्या टांग्याच्या स्वागतार्थ सर्व लोक त्या ठिकाणी उभे राहिले. प्रवचन सोडून सर्व भगवान बाबाला पाहण्याकरिता आणि त्यांच्या स्वागताकरता सर्वच लोक त्या दिशेने जात आहेत हे पाहून मामासाहेबांनी प्रवचन बंद करून भगवान बाबाच्या स्वागताकरता त्या ठिकाणी जातात. आणि तिथे गेल्याच्या नंतर भगवान बाबांना पहिल्यांदा मामासाहेबांनी कोरडगाव या गावामध्ये पाहिलं आणि पाहिल्याच्या नंतर संतांची भेट संतांना जेव्हा होते तेव्हा आनंदच होत असतो. भगवान बाबांना घेऊन मामासाहेब जे आहेत ते त्या मंडपामध्ये आले. बाबा जे आहेत ते प्रवचन ऐकायला आलेले होते. प्रवचनाकरता खाली बसणार होते, पण तेवढ्यात मामासाहेब म्हणतात की आमचं प्रवचन जे आहे ते आता कोणीही ऐकणार नाही. आमचंही पुण्यावरती वर्चस्व आहे, त्या भागामध्ये आम्हीही मोठे मोठे कार्यक्रम करतो, पण एवढं जे प्रेम आहे ते आतापर्यंत कुठेच पाहिलं नाही आहे. आणि या प्रेमापोटी बाबा तुमचं प्रवचन जरी नसेल तरी देखील तुम्ही या ठिकाणी ज्ञानेश्वरी प्रवचन करावं असं त्या ठिकाणी ते म्हणतात.
आणि तो प्रसंग जो आहे त्या प्रसंग अनुरूप भगवान बाबा जे आहेत त्या ठिकाणी प्रवचन करतात आणि सगळी जी लोकं जे आहेत या दोघांना पाहून त्या ठिकाणी प्रसन्नही होतात, आनंदित होतात आणि सर्व श्रोते जे आहेत ते अगदी दोघांच्याही प्रवचनाने मंत्रमुग्ध झाले होते असं जाणकार लोक सांगतात. हा प्रसंग तुम्हाला कसा वाटला तो प्रसंग आज मी या ठिकाणी शेअर केलेला आहे मित्र हो. तेव्हा याविषयी जर तुम्हाला अधिक काही माहिती असेल तर तुम्ही त्या कमेंट्स बॉक्समध्ये तुमची कमेंट्स जे आहे ते टाकू शकता. सर्वांना आता निरोप घेतो. रामकृष्ण हरी.